श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर दोनशे पंचावन्न. रेम नायकाला वेळी व अवेळी दर्शन. सर्वज्ञांच्या दर्शनाला रेम नायक आले, पण त्यावेळी आत सर्वज्ञांना आंघोळीपूर्वी तेल उटणे लावत होते. रेम नायक बाहेर ओसरीवर उभे राहिले. मग विचारले, सर्वज्ञांच्या ठायी काय चालले आहे? सर्वज्ञांना ज्या चादरीवर बसून अंगाला तेल उटणे लावत होते त्याच चादरीने आपले अंग झाकून सर्वज्ञ बाहेर आले व रेम नायकाला श्रीमूर्ती उघडी करून दाखवत म्हणाले, आमच्या ठायी अशी सेवा होत आहे. त्याने सांगितले, जीजी, मी अवेळी आलो. आता आपल्याला तेल उटणे लावणे होऊ द्या, मी पुन्हा येईल. सर्वज्ञांनी सांगितले, तुमच्यासाठी वेळे अवेळेचे बंधन नाही, तुम्ही आमच्याकडे केव्हाही येऊ शकता. मग सर्वज्ञांनी आत जाऊन आंघोळ केली. नंतर सर्वज्ञांनी पद्मनाभीला व्या व्यतिपाताचा दृष्टांत सांगितला. कोणी एकू व्यवहारा असे तथा रावो तो ब्राह्मणासी व्यतिपात दे. तयाचा दारवंटा ब्राह्मण राखत असती. तो सारी खेळत असे का निजेला असे. एकाचा एकू उबगला म्हणे फळे मोडे मोडेल का चेईल असे म्हणोनी उबगला जाये. तव फळे मोडे का चेये तो आंघोळी स्थान देव पूजा करी ब्राह्मणासी व्यतिपात दे तो तया लाभा चुके. तसे परमेश्वर उदास झालेले असतात अथवा झोपलेले असतात. अशा वेळी अनुसरलेला भक्त म्हणतो, हे केव्हा प्रसन्न होतील अथवा झोपेतून उठ उठतील असे म्हणून सर्वज्ञ उठे पावेतो अथवा अथवा उदास्य परिहरून प्रसन्न होई पावेतो. वाट न पाहता जो निघून जातो तो परमेश्वराच्या दान दातृत्वास पारखा होतो. जसे महादासास डोमेग्राम येथील सर्वज्ञांच्या माल गंठी अवसराचा लाभ मिळाला नाही. मग ते घरी परत गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.